पुण्यातील शनिवार वाड्यामध्ये मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर खरं तर हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या होत्या. त्या सगळ्याच्याच नंतर गेल्या तीन दिवसांपासून शनिवार वाड्याच्या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात आहे. गेला हा तिसरा दिवस आहे. या सगळ्या प्रकरण घडल्याच्या नंतरचा आजच्या तिसऱ्या दिवशी सुद्धा या ठिकाणी अशाच पद्धतीने पोलीस बंदोबस्त असलेला पाहायला मिळतो आणि पोलीस बंदोबस्त असल्यामुळेच कुठलीही कायदा आणि सुव्यवस्थेची खरं तर घटना या ठिकाणी तशा पद्धतीने कुठलीही घडलेली नाही. आपण आत्ताही पाहिलं तर पोलिसांचा बंदोबस्त आहे. दुसरीकडे पर्यटनासाठी जे पर्यटक येत आहेत त्यांच्यासाठी शनिवार वाडा आता खुला करण्यात आला आहे. काल आणि परवामध्ये काही वेळासाठी शनिवार वाडा आतल्या बाजूने बंद करण्यात आलेला होता, म्हणजे आत जाऊ दिलं जात नव्हतं. मात्र आज जर पाहिलं तर आज सकाळपासूनच या ठिकाणी पर्यटकांना आतही सोडलं जात आहे. विशेषतः दिवाळी असल्यामुळे, शाळा कॉलेजेसला सुट्ट्या असल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. पुणेकर असतील किंवा बाहेरचे पर्यटक असतील ते सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी शनिवार वाडा पाहण्यासाठी येत आहेत. मुस्लिम नागरिकांची संख्या सुद्धा या सगळ्यामध्ये जास्त आहे आणि त्यामुळेच पर्यटन थांबायला नको या अनुषंगाने पोलिसांच्या कडक बंदोबस्तामध्ये या ठिकाणी पर्यटन जे आहे ते सुरू असलेलं पाहायला मिळत आहे. समोर जी मजार आता आपल्याला दिसतीये या मजारीवरून सुद्धा या सगळ्यामध्ये वाद सुरू झाला. हीच मजार हटवण्याची मागणी केली गेली होती. हजरत ख्वाजा सय्यद शाह पीर मुकबल मकबूल हुसेनी असं खरं तर यांची ही मजार आहे आणि हीच मजार हटवली जावी अशी मागणी केली गेली गेली होती. आठ दिवसांचा अल्टिमेटम दिला होता, मात्र त्याच्यानंतर सुद्धा आपण बघतोय की अजूनपर्यंत या मजारीला कुणीही हात लावलेला नाहीये. खरं तर या मजारीच्या संदर्भातले अनेक ऐतिहासिक पुरावे उपलब्ध असल्याचं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे, काही लेखकांचं म्हणणं आहे, तर काहींनी या संदर्भातले कुठलेही पुरावे आढळत नसल्याचं सुद्धा म्हणलंय. म्हणजे त्यामध्ये सुद्धा दोन गट पडलेले आहेत की ही ही जी मजार या ठिकाणी आहे या मजारीच्या संदर्भातले पुरावे दस्तावेजांमध्ये आहेत की नाही आहेत यावरती सुद्धा दोन गट पडलेले पाहायला मिळतात. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की ही मजार ज्या ठिकाणी आहे या मजारीच्याच बाजूला एक दरवाजा दिसतो पाठीमागेच. हा दरवाजा मस्तानी दरवाजा म्हणून प्रसिद्ध आहे. मस्तानी जेव्हा या ठिकाणी राहत होत्या त्यावेळी मस्तानींना या ठिकाणून येऊन या मजारीच्या अवतीभोवती नमाज पठण करता यावं यासाठी हा दरवाजा खुद्द पेशव्यांनीच, बाजीराव पेशव्यांनी या बाजूला हा दरवाजा काढल्याचं सांगितलं जातं. तशा पद्धतीचे दस्तावेज आढळत असल्याचं सांगितलं जात आहे. तर काही इतिहासकारांनी, काही लेखकांनी या सगळ्यामध्ये अशा पद्धतीचे कुठलेच दस्तावेज नसल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणात सुद्धा आता दोन गट पडलेले आहेत. दुसरीकडे ज्या महिलांनी या सगळ्यामध्ये नमाज पठण केलेलं होतं अशा तीन मुस्लिम अज्ञात अज्ञात महिलांविरोधातला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या महिला नेमक्या कोण आहेत त्यांचं आयडेंटिफिकेशन करण्याचं काम सध्या सुरू असलेलं पाहायला मिळत आहे. या महिला जेव्हा आतमध्ये गेल्या असतील, म्हणजे शनिवार वाड्याचा हा बाहेरचा पॅसेज जर सोडला तर आत जाण्यासाठी मोठ्या संख्येने तिकिटाची रांग असते, या रांगेत उभा राहून तिकीट काढून मग आत जावं लागतं. तर त्यामुळेच कुठेतरी तिकीट काढण्यासाठी म्हणून या महिलांनी जेव्हा तिकीट काढलेलं असेल तेव्हा त्यांनी तिथे काही त्या कॅमेऱ्यामध्ये सी सी टी व्हीमध्ये कुठे कैद झालेले आहेत का, किंवा त्यांनी तिकीट कशा पद्धतीने काढलं, ऑनलाईन पेमेंट केलं असेल तर त्यावरून वगैरे त्यांना काही आयडेंटिफाय करता येतंय का, याचा शोध घेण्याचा प्रयत्न सध्या विश्रामबाग पोलिसांकडून सुरू असलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आतल्या बाजूला बाहेरच्या बाजूला दोन्हीकडे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. त्या सीसीटीव्हीमध्ये कुठे त्यांचे चेहरे दिसत आहेत का हे शोधलं जात आहे, कारण मुळातच या सगळ्याच महिलांनी बुरखा घातलेला असल्यामुळे त्यांची ओळख पटवणं तसं अवघड आहे. मात्र त्या अनुषंगाने सुद्धा पुणे पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे सध्या दिवाळी असल्यामुळे, सुट्ट्या असल्यामुळे पर्यटकांची संख्या अर्थातच जास्त असणार आहे आणि त्यामुळे कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन हर्षद मुजुमदारसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.